हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर vlog आत्ता बनवते आणि आम्ही आलेलो आहोत गावी. हे बघा. तर गावी आलो, तुम्हाला पाठचं तर दाखवलं मी. गावी आलो तर गावी येऊन आम्हाला दोन चार दिवस झाले. तर आलो तसंच दोन चार दिवस झाले येऊन आम्हाला. इकडे तनिष्का आहे, इकडे आरोही, आरोही खेळायली आहे. हे बघा दिसले <laughs> आरोही खेळायली. आणि हे आमचं जे गाव आहे ना नांदूर, तर टॅरिसवरून पूर्ण असं दिसतंय. तर सगळं म्हणजे आज मंगळवार आहे आणि आज मंगळवारचा बाजार भरत असतो इकडे नांदूरमध्ये. तर तो पण चालू आहे. आता संध्याकाळ झाली म्हणा, पण तरी पण लोक अजून आहेत बाजारात. आणि इथून नाही दिसत, ते आतमध्ये पण असतो बाजार, हे तुम्हाला सांगितलं. मुलांच्या शाळा वगैरे चालूच आहेत. गणपतीच्या सुट्ट्या होत्या दोन चार दिवस, तर म्हटलं की जाऊन यावं म्हणून, मग त्याच्यामुळे आलोत. आणि आता परत आज एक दिवस शाळा होती वाटतं, पण मॅडमला सुट्टी घेऊन आलो. मॅडमला सांगितले की येणार नाहीत म्हणून, तर त्याच्यामुळे मग नाही आता किती दहा बारा दिवस तरी आता इकडेच आहेत आम्ही. होय आरू, किती दिवस आपण इकडे? दहा बारा दिवस.
आरोहीचा दात तुटला.
हां, आरोहीचा दातच तुटला आहे बघा, दातच तुटला आरोहीचा.
फोटो नाही का?
ती बोलते दात तुटल्याचा फोटो नाही काढायचा, तिला आवडत नाही. मागच्या वेळी नव्हता का मी फोटो काढून टाकलेला काय? हम्म का तर त्याच्यामुळे ती बोलते. आणि हे बघा आमचं नांदूर, हे बघा हे पूर्ण असं दिसतंय. आणि आता आभाळ किती छान दिसायला बघा, कारण दिवस मावळायला लागला तर त्याच्यामुळे असं दिसायला. आणि इथून पूर्ण असं गाव दिसतंय. हे बघा, पूर्ण तर दिसत नाही, अर्ध तरी दिसतच आहे म्हणा. आणि इकडून पण, आणि इकडे एक गाडी उभा आहे, भीती वाटते. नांदूर नांदूर. तर ठीक आहे, चला हा मला छोटासाच ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करायचा होता म्हणून बनवला, कारण दोन तीन दिवस झाला व्हिडिओ आलेला नाही आहे. तर म्हटलं की आता तरी तुमच्याशी थोडंसं बोलते. गावी आलोत आम्ही आणि आता माहीत नाही आता किती दिवस गावी आहे, कारण कन्फर्म असं काही नाही. तर बघूया आता किती दिवस गावी राह थांबू वगैरे. तर व्हिडिओ तर टाकेलच मी उद्या वगैरे, तुम्हाला कळेलच. ठीक आहे, तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.